नमस्कार. या आठवड्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे मार्केट काय ते आपण डिटेलमध्ये बघूया. सध्या जर बघितलं तर सोयाबीनचे मार्केट काय ते आपण डिटेलमध्ये बघूया. व्हिडिओ शूटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे पावसामुळे संपूर्ण मराठवाडा त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र धुवून निघलेला आहे. कोकण किनारपट्टीवर सुद्धा या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. फक्त विदर्भातच पाऊस म्हणावा तसं नाही आहे. बाकीच्या भागामध्ये जे आहे, काही ठिकाणी पूर आलेले आहे, काही ठिकाणी ओढ्या, नद्या, नाली वाहताना दिसत आहे. पुढच्या काही काळामध्ये जर बघितलं तर सोयाबीनच्या मालावर त्याचप्रमाणे आवकेवर याचा मोठा इफेक्ट होणार आहे. कारंजामध्ये बघा, कमीत कमी चार हजार, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये मार्केट एका अर्ध्या वाकलाला चार हजार चारशेपर्यंत मार्केट जे आहे या ठिकाणी काल गेलेला होता. यामध्ये जर बघितलं तर जे मार्केट म्हणावं तसे अजूनही सुधारलेले नाही. या आठवड्यामध्ये जर बघितलं तर जे सरासरी बाजारभाव चार हजार दोनशे पन्नास रुपये या ठिकाणी बाजारभाव आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळत आहे. एका अर्ध्या वाकल्याला चार हजार चारशे, चार हजार पाचशेपर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी जे आहे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढले पाहिजे. धन्यवाद सर्वांची व्हिडिओ शेवटपर्यंत.